मस्त असा थंडगार मठ्ठा बघून तुम्हालाही आली ना उन्हाळ्यात होणाऱ्या लग्नाच्या पंक्तीतली आठवण. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, उन्हाचा तडाखा हा खूप वाढलेला आहे, तर शरीराला असं थंडगार ठेवण्यासाठी मी इथे तुमच्यासोबत दोन मिनिटात रेडीमेड ताकापासून मसालेदार मठ्ठा कसा बनवायचा हे शेअर केलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. याच्यासाठी मी दोन बॉटल हे ताक घेतलेलं आहे. हे मी रेडीमेड ताक घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घरीच दही लावून छान असं ताक तयार करू शकतात. इथे मी दोन बॉटल ताक घेतलेलं आहे. पाच व्यक्तींसाठी हा मठ्ठा या ताकामध्ये तयार होतो. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये एक इंच अद्रकचा तुकडा घ्यायचा आहे. अद्रक घातल्यामुळे मठ्ठ्याला छान अशी तिखट चव येते. हिरवी मिरची घालायची आहे. थोडीशी हिरवी मिरची घेतली आहे, तुम्हाला घालायची नसेल हिरवी मिरची तरी चालेल. आणि स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घालून मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. आता हे वाटण ताकामध्ये घालायचं आहे. एक चमचा इथे मी जिरेपूड घातलेली आहे. जिरं भाजून त्याची पावडर करून घेतली होती, ती इथे एक चमचा घातलेली आहे. आणि इथे मी कमीत कमी दोन चमचे सेंदवा मीठ घातलेलं आहे, म्हणजे पिंक सॉल्ट. आणि एक वाटी पिठी साखर घातलेली आहे. पिठी साखर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही घालायची असेल तरी चालेल, पण पिठी साखर घातल्यामुळे चव खरंच खूप छान येते, ती नक्की घाला. आणि मस्त रवीने याला छान असं घुसळून घ्यायचं आहे, म्हणजे आपण घातलेले सगळे असे मसाले एकत्र एकजीव होतील. हे बघा, अशा पद्धतीने हे सगळं एकत्र करून घ्यायचं. आणि मस्तपैकी मठ्ठ्याला थंड करण्यासाठी बर्फाचे खडे घालायचे आहेत, किंवा तुम्ही थोडंसं गार पाणी घातलं तरी चालेल, किंवा असं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. जर तुम्हाला पटकन प्यायचं असेल गार गार तर तुम्ही इथं बर्फाचे खडे घाला. आणि हे बघा, आपला असं मसाले ताक म्हणा किंवा मसाला मठ्ठा म्हणा हा रेडी झालेला आहे. तर मित्रांनो, रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशीच नवीन छान रेसिपी घेऊन. धन्यवाद.